गूढ समता संपत नाही आणि हत्या समता संपत नाही असं आता Anjali Damania यांनी म्हटलंय. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात चौकशीत झालेल्या महिलेची कळंब शहरात हत्या. संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेली कळंब शहरातली द्वारकानगरमध्ये राहत असलेल्या महिलेची हत्या झाल्याचं कळतं. या महिलेची 5 दिवसांपूर्वी हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनं शहरात खळबळ उडाली. वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. कुठल्या कारणानं हत्या झाली आणि बीड पोलिसांनी ही बातमी कळाली आणि ते घटनास्थळी पोहोचल्यानंतरच रहिवासी आणि स्थानिक पोलिसांना कळाली. अजून याबाबत अधिकृत माहिती समोर आली नसून या प्रकरणाची सध्या चौकशी सुरू आहे. तर या सगळ्या प्रकरणी आपण प्रतिक्रिया घेऊयात सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांच्याकडून. दमानियाजी, खरं तर कळंब शहरातल्या एका महिलेची हत्या झाल्याची माहिती मिळते आणि संतोष देशमुखांवर अनैतिक संबंधाचे आरोप केले जात आहेत. या सगळ्या संदर्भात तुमच्याकडे नेमकी काय माहिती आहे?
नाही, आरोप केले जात आहेत असं नाही. त्या संतोष देशमुखांना गुंतवण्याचा प्रयत्न कराड करणार होते आणि त्यासाठी या स्त्रीला तयार पण ठेवलं होतं. त्यांची गाडी तिथे वळवण्यात पण आली होती कळंबच्या दिशेने, पण त्याच्या आधीच त्यांचे प्राण गेले म्हणून मग त्यांना रस्त्याच्या कडेला फेकण्यात आलं. जे असं अडकवण्याचं काम जे कराड नेहमीच करायचे त्याच्याचपैकी हे एक होतं. तर ही जी महिला होती ही अनेक नावांनी ऑपरेट करायची. आत्ताच्या घटकेला माझ्याकडे तिची जी 5 नावं आहेत ती मनीषा आकुसकर, मनीषा बिडवे, मनीषा बियाणी, मनीषा उपाडे आणि मनीषा गोंदिवले अशी ती प्रत्येक ठिकाणी आडसला, कळंबला, अंबेजोगाईला आणि रत्नागिरीला या वेगवेगळ्या नावांनी ती करून अनेक लोकांना ती गुंतवण्याचा प्रयत्न करायची. तशाच एका प्रयत्नात 2 पुरुषांना तिने अडकवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यापैकी एकाने तिची हत्या केली आणि तिचा म्हणजे मला जे कळतंय ते इतकं भयानक आहे की तिच्या डोक्यात त्यांनी काहीतरी आणि तिला घरात बंद करून कुलूप लावून निघून गेले होते. हे सगळं प्रकरण बाहेर आलं, त्यांच्याशी बोलले आणि आज पुन्हा SP Jadhav जे धाराशिवचे SP आहेत त्यांच्याशी बोलले. त्याची FIR सुद्धा करायला कोणीच मिळत नव्हतं कारण तिच्या घरच्यांनी साफ म्हणून आता पोलिसांकडनं सुओमोटो ही सगळं प्रथम होती.
दमानियाजी, धन्यवाद या माहितीसाठी. तर देशमुख हत्या प्रकरणी ही महत्वाची माहिती समोर येते. महिलेच्या हत्येचा दमानिया यांनी दावा केलाय. गूढ संपता संपत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. देशमुख हत्या प्रकरणी चौकशी झालेल्या महिलेची हत्या झाल्याचा दावा आता केला जातोय. महिलेच्या हत्येचा सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी दावा केला. 5 दिवसांपूर्वी हत्या झाल्याची माहिती दमानिया यांनी दिली. या प्रकरणी आता कशा पद्धतीने चौकशी केली जाईल हे पाहणं महत्वाचं आहे. देशमुखांना अडकवण्यासाठी काही महिलांना तयार करण्यात आलं होतं आणि त्या एका महिलेची हत्या झाल्याचा दावा आता Anjali Damania यांनी केलाय. 5 दिवसांपूर्वी हत्येचा दावा दमानिया यांनी केला.